नमस्कार मंडळी, येत्या काही दिवसात स्टार प्रवाहवर दोन नवीन मालिका प्रसारित केल्या जाणार आहेत. यामध्ये मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका जानेवारी महिन्यात प्रसारित केली जाणार असून वचन दिले तू मला ही मालिका येत्या 15 डिसेंबरपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या 9:30 वाजता प्रसारित होणारी लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाणार आहे. 22 नोव्हेंबर 2023 रोजी लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. आता येत्या 12 डिसेंबरला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची शक्यता आहे. या मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होईल हे अजून वाहिनीने सांगितले नसले तरी या मालिकेचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं आहे. मालिकेतील कलाकारांनी शेवटच्या भागाच्या शूटिंगचे फोटोज त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर केलाय. यावेळी लक्ष्मीच्या पावलानेच्या सेटवर केक कापून सगळ्या कलाकारांनी एकत्र येऊन सेलिब्रेशन केलं. यासोबतच वन लास्ट टाइम असं कॅप्शन देत या मालिकेतील अद्वैत काढणे आणि तृष्णा चंद्रात्रे यांनी सेटवरच्या मेकअप रूममधील काही फोटोज शेअर केलेत. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अद्वैत कलाच्या जोडीवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. यामध्ये अद्वैतची भूमिका अभिनेता अक्षर कोठारी तर ईशाने कला हे पात्र साकारलं होतं. जेव्हा ही मालिका सुरू झाली तेव्हा ही मालिका TRPच्या शर्यतीत दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानी असायची. त्यानंतर या मालिकेच्या TRP थोडी घट झाली, पण ही मालिका नेहमीच टॉप 5 मध्ये असायची. काही दिवसापूर्वीच अभिनेत्री ईशा केसकरने या मालिकेला रामराम ठोकला. त्यानंतर चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आणि या मालिकेच्या TRP थोडी घसरण व्हायला लागली. अखेर या मालिकेच्या निर्मात्याने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता ईशाच्या एक्झिट नंतर लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका अवघ्या काही महिन्यातच संपणार आहे. तर तुम्ही लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.